बीसीसीआयच्या अध्यक्षपदी माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरची एकमतानं निवड होणार असल्याची चर्चा आहे आणि या संदर्भात बीसीसीआयच्या पदाधिकाऱ्यांनी चर्चा केल्याची सुद्धा माहिती मिळते. याबाबत बीसीसीआय पदाधिकारी आणि सचिनमध्ये एकमत झाल्याचं कळतंय. याआधी माजी क्रिकेटपटू सौरव गांगुली आणि रॉजर बिन्नी यांनी बीसीसीआयचं अध्यक्षपद भूषवलेलं आहे. एकोणतीस सप्टेंबरला बीसीसीआय अध्यक्षपदाची निवडणूक होणार आहे आणि तिथे सचिन तेंडुलकरची नियुक्ती होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात एकमत झाल्याचं सुद्धा कळतंय, चर्चा झाल्याचं सुद्धा कळतंय. बीसीसीआयच्या अध्यक्षपदी माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरची एकमतानं निवड होणार आहे अशी सध्या चर्चा रंगली आहे.
Zee चोवीस तास.